अकोल्यात बाबासाहेब आंबेडकरांच्या रांगोळीच्या माध्यमातून काँग्रेसचा प्रसार झाल्याचा आरोप वंचित युवा आघाडीकडून करण्यात आला आहे. या वादानंतर वातावरण चिघळले असून पोलीस बंदोबस्तात रांगोळी पाण्याने धुवून टाकण्यात आली आहे. अकोला शहरातील जुने बस स्थानक परिसरात जागतिक विक्रमासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य रांगोळी साकारण्यात आली होती. मात्र या रांगोळीत काँग्रेस पक्षाच्या चिन्हाचा वापर केल्यामुळे वाद निर्माण झाला. वंचित बहुजन युवा आघाडीकडून या रांगोळीच्या निमित्ताने काँग्रेसने प्रचार केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. या ठिकाणी रांगोळीला कोणतीही सुरक्षित व्यवस्था नव्हती. परिसरात मोकाट जनावरे, कुत्रे आणि चप्पल बूट घालून फिरणारे कार्यकर्ते रांगोळीच्या अगदी जवळ जात होते. ही बाब निदर्शनास येताच वंचितचे पदाधिकारी रात्री घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आयोजकांना जबाबदारीची जाणीव करून दिली. मात्र काँग्रेस नेत्यांनी दुर्लक्ष करत वाद टाळण्याऐवजी परिस्थितीला अधिक चिघळवले. पोलीस घटनास्थळी पोहोचेपर्यंत काँग्रेसचे प्रमुख नेते तिथून निघून गेले, तर आयोजक गायब होते. शेवटी वंचित आघाडीकडून संपूर्ण रांगोळी पोलीस बंदोबस्तात पाण्याने धुवून टाकण्यात आली. बाबासाहेबांच्या नावाचा आणि प्रतिमेचा अवमान करणारे कोणतेही राजकारण खपवून घेतले जाणार नाही, असा ठाम निर्धार वंचित युवा आघाडीकडून व्यक्त करण्यात आला. यापुढे अशा प्रकारचे नियोजन केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा दोनदा पराभव काँग्रेसने केला, एकदा भंडारा आणि मुंबईमध्ये. बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं त्यावेळी त्यांना दिल्लीमध्ये त्यांचं स्मारक होणे नेहरू गांधीच्या बाजूला अपेक्षित होतं, त्यांनी ते होऊ दिलं नाही. बाबासाहेबांचं पार्थिव त्यांनी मुंबईत पाठवलं आणि त्याचबरोबर आमची जी बोद्धगया आहे त्या बौद्धगयेचं व्यवस्थापन बौद्धांना मिळू नये हा काँग्रेसनेच केलेला कायदा आहे आणि त्यामुळे काँग्रेसला काहीही अधिकार नाही की ते बाबासाहेबांना अशा पद्धतीने चित्रित करतील. म्हणून हे सगळं काढत असताना वंचितच्या कार्यकर्त्यांनी ते चिन्ह पुसून टाकलं, झेंडे आम्ही स्वतः काढून दिले. अशा पद्धतीने बाबासाहेबांचा खेळ आणि बाबासाहेबांचा वापर आम्ही होऊ देणार नाही हे आमचं सांगणं आहे.